सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये दोन अत्यंत महत्त्वाचे निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेले आहेत आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगानं दोन आदेश सुद्धा काल निर्गमित झालेले आहे, ज्या आदेशामुळे निश्चितच राज्यातील हजारो लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. काय ते दोन महत्त्वाचे आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचे आहे, कशा संदर्भातले आहेत, का कसा आणि काय त्याचा फायदा होणार आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती देणारा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. पहिला महत्त्वाचा जो आदेश आहे, निर्णय आहे, तो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांसाठीचा आहे. जसं की आपण स्क्रीनवर का पाहत आहात, काल चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेलं हे पत्र आहे. हे पत्र प्रति माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद माध्यमिक प्राथमिक सर्व शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक व प्राथमिक सर्व म्हणजेच शिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व शिक्षकांसाठीचं हे पत्र आहे. मग ते खाजगीचे असतील किंवा जिल्हा परिषदेचे असतील. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. शालार्थ प्रणालीमधील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये नोंदीमध्ये बदल करणे व नव्यानं अपडेट करण्यासंदर्भातला हे संपूर्ण आदेश आहे. या आदेशानुसार सर्व राज्यातील सर्व शिक्षकांसाठी आता त्यांच्या शालार्थ प्रणालीवर त्या कर्मचाऱ्यांची जी माहिती आहे, ज्यामध्ये मोबाईल नंबर असेल, ईमेल I D असेल, शाळेचं नाव, पत्ता इत्यादी माहिती अद्ययावत करून पूर्ण करण्याबाबतच्या सूचना या आदेशामध्ये देण्यात आलेल्या आहे. एकतीस मार्च अखेर म्हणजे या महिन्याच्या शेवटपर्यंत शालार्थ प्रणालीवर प्रत्येक शिक्षकांच्या माहितीमध्ये आता माहिती अद्ययावत करायची आहे, माहिती नोंदवायची आहे. त्यामध्ये नाव, मोबाईल नंबर, शाळेचा पत्ता ह्या सगळ्या गोष्टी अपडेट करायच्या आहे आणि याच माहितीच्या आधारावर कर्मचाऱ्यांचं वरिष्ठ वेतन श्रेणीचं निवड श्रेणीचं प्रशिक्षण यापुढे त्यांना दिलं जाणार आहे. त्यासाठीचं हे पोर्टल शालार्थ प्रणालीवरील संपूर्ण माहिती आता अद्ययावत करावी लागणार आहे. एकतीस मार्चपर्यंत डेडलाईन दिलेली आहे. निश्चितच हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठीचा हा महत्त्वाचा निर्णय आहे. दुसरा महत्त्वाचा आदेश आता आपण पाहणार आहोत. जसं की आपण स्क्रीनवर पाहत आहात, दुसरा हा महत्त्वाचा शासन आदेश नगर विकास विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आहे. नगर रचना आणि मूल्य निर्धारण संचालनालयाच्या आस्थापनेवरील गट ब, गट क व गट ड संवर्गातील अधिकारी कर्मचारी यांच्या सर्वसाधारण व नियमित बदल्यांची कार्यवाही संगणकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन राबविण्याबाबतचा हा संपूर्ण आदेश आहे. या विभागांतर्गत येणारे कर्मचारी यांनी शासनाकडे मागणी केलेली होती आणि त्यानंतर शासनानं आता या म्हणजेच नगर विकास विभागांतर्गत येणारे गट ब ते गट ड अंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्या सर्व बदल्या आता यापुढे ऑनलाईन प्रणालीद्वारे केल्या जाणार आहे. जसं राज्यातील शिक्षकांच्या ज्या बदल्या आहेत, ग्राम विभा-, विकास विभागांतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्या बदल्या ऑनलाईन केल्या जातात आणि त्याच धर्तीवर नगर विकास विभागाअंतर्गत येणारे हे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासुद्धा बदल्या यापुढे आता ऑनलाईन प्रणालीद्वारे केल्या जाणार आहेत. आणि या प्रणालीद्वारे केल्या गेलेल्या बदल्यांच्या अनुषंगानं एकतीस मे पर्यंत ह्या सगळ्या बदल्या आता पूर्ण होणार आहेत. म्हणजे आता यापुढे या विभागाअंतर्गत येणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या बदल्या ऑफलाईन न होता आता त्या ऑनलाईन केल्या जाणार आहेत. त्यासाठी शासनानं वेळापत्रक सुद्धा जाहीर केलेलं आहे. एकतीस मार्च अखेर बदलीपात्र कर्मचाऱ्यांची माहिती जमा केली जाणार आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्यानंतर त्या कर्मचाऱ्यांना बदलीसाठीचा पसंतीक्रम भरावा लागणार आहे आणि त्यानंतर एकतीस मे अखेर या कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त होऊन पाच जूनपर्यंत त्यांना नवीन ठिकाणी जॉईन व्हावं लागणार आहे. असा संपूर्ण कार्यवाहीचा आदेश काल निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच नगर विकास विभागाअंतर्गत येणारे जे कर्मचारी ऑनलाईन बदलीची मागणी करत होते, आता त्या मागणी आता त्यांची पूर्ण झालेली आहे. आता त्यांची बदलीसुद्धा ऑनलाईन प्रणालीद्वारे केली जाणार आहे. त्यामुळे निश्चितच या विभागाअंतर्गत येणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.